नमस्कार, Ek mitra Ek vruksha या ग्रुपमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ Ek mitra Ek Vrukshaशी जोडलेल्या प्रत्येक सदस्याला अभिमानास्पद आणि गौरवास्पद असेल. 2016मध्ये, 2014मध्ये आईचं निधन झालं. 2015ला प्रथम वर्ष श्राद्धनिमित्त आईचं झाड या संकल्पनेतून आपण वृक्षारोपणाला सुरुवात केली. त्याचनंतरनं या खंडोबा मंदिर वाखारी या ठिकाणी 2016ला आईचं झाड या संकल्पनेतून वृक्षारोपणाला सुरुवात केली. 2016-17ला आपण खंडोबा मंदिर वाखारी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी वृक्षारोपणाला हा डोंगर निवडला. 2016ची परिस्थिती आणि 2024मध्ये आपण काढलेला हा व्हिडिओ नक्कीच पाहिल्यानंतरनं आपल्याला आपण केलेली मदत, आपण केलेलं सहकार्य, Ek mitra Ek Vrukshaला केलेलं मार्गदर्शन यातून आपण काय साध्य केलं, तर या ठिकाणी हा डोंगर हिरवा करू, आपण हा डोंगर हिरवा करू शकलो. आपल्या सर्वांच्या मदतीने या परिसरातील जैवविविधता वाढीस लागलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे लहान प्राणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे गवत, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती या ठिकाणी उगवू लागलेल्या आहे. या ठिकाणची जैवविविधता वाढीस लागलेली आहे आणि आपण आपल्या कार्यावरती अभिमान वाटावा असंच कार्य Ek mitra Ek Vrukshaच्या माध्यमातून केलं आहे. हा डोंगर आपण हिरवा करण्याचं काम आपण Ek mitra Ek Vrukshaच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्या सहकार्याबद्दल, आपल्या मदतीसाठी मी आपले खरंच ऋणी आहे. आपण अशीच मदत करा. Ek mitra Ek Vrukshaच्या माध्यमातून आपण असंच झाडे लावू, मोठी करू आणि हळूहळू का होईना एक एक डोंगर आपण हिरवा करण्याचं काम करू.